मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं Safe Driving Tips 7770 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवणार आहे हायबीमवर आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा आहे मित्रांनो. तर याच्यासाठी याच्यामध्ये दोन उदाहरणं देणार आहे मी की आपलं नुकसान कसं होऊ शकतं. तर सर्वप्रथम मी सांगेल की हा प्रवास जो आहे माझा तो तुम्ही पहा. आता एक मिनिट तर पहिला वेगळा व्हिडिओ आहे, पण त्याच्यानंतरचा जो एक 7 ते 8 मिनिटांचा व्हिडिओ आहे, तर 7 मिनिटं त्याच्यातले हे एकच प्रवास आहे आणि तो 20 मिनिटाच्या प्रवासामधला मी तो कट करून घेतलेले थोडे थोडे पार्ट्स आहेत. तर हे पहा, इथून सुरू होतो 41पासून ते 10 वाजेपर्यंत. तर या 20 मिनिटामध्ये आपल्याला किती गाड्या आहेत ज्या की आफ्टर मार्केट पांढरे LED लावलेले आहेत हे, आणि जे रिस्की होऊ शकतात कसे ते सांगण्याचा या दोन व्हिडिओच्या दोन उदाहरणांच्या मधून मी प्रयत्न करणार आहे. तर आवडला व्हिडिओ तर शेअर करा मित्रांनो, आणि जर आपल्या जवळचं कोणी असं LED ही लावून घेणार असेल बाहेरचे, जे की चायना मॉडेल आहेत, तर ते घेऊ नका. आणि जे आता कंपनी फिटेड जे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये पण आपण लो बीमवर जर गाडी चालवली तर तिथं आपल्याला त्रास होत नाही आहे, ते पण या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. आणि जर असं हाय बीमवर जर चालवली तर तो पण त्रास आपल्याला होतो. आता ही लो बीमची गाडी गेली तर त्याचा त्रास झाला नाही मित्रांनो, पाहिला असेल आपण. तर सर्वप्रथम मी एक पहिली गोष्ट सांगेल मित्रांनो. होतं काय की एक भाऊ असतो आणि बहिणीचं लग्न झालेलं असतं आणि बहिणीकडे गेलेला असतो तो, का तर तिचं पहिलं बाळंतपण असतं आणि तिची खुशाली हे विचारण्यासाठी गेलेला असतो. आणि तो गेल्याच्या नंतर त्याचा जे दाजी असतो तर तो दाजी त्याला चल बाबा तू आलाय तर आपण जेवायला जाऊयात म्हणून थोडंसं बाहेर घेऊन जातात. आणि बाहेर घेऊन गेल्याच्या नंतर ते जेवणही करतात आणि जेवणही करत असताना त्यांना फोन येतो की म्हणजे जे दाजी आहेत त्यांना की तुझ्या बायकोला बाळंतपणासाठी आम्ही हॉस्पिटलला घेऊन जातोय, तर जे की आपण म्हणतो ना प्रसूती कळा आहेत ते चालू झालेले आहेत आणि ते ॲम्ब्युलन्स बोलवतात आणि घेऊन जायला लागतात. पण यांना जसं कळतं तसं ते पण थोडंसं जेवण साईडला ठेवून घराकडे निघण्यासाठी गाडी चालू करतात आणि घराकडे थोडंसं लगबगीने यायला लागतात. आणि त्या याच्यामध्ये त्यांच्या गाडीचे जे हेडलाईट्स असतात तर ते हेडलाईट्स ते पहिलंच त्यांनी आफ्टर मार्केट LED लावलेले असतात आणि ते जे चायना मॉडेल जे म्हणतो मी तर ते लावून घेतलेले असतात, जे की प्रोजेक्टर लाईट एकदम डोळ्यात लागतात बघा मित्रांनो, तर ते असतात त्यांच्या गाडीला. आणि यांना माहिती नसतं की म्हणजे याच रोडनी त्या म्हणजे त्या ज्या ती जी स्त्री आहे तिला घेऊन प्रसूतीसाठी तिकडं दवाखान्यात घेऊन जात आहेत म्हणून.
तर हे जो दोघं जण फास्ट जात असतात आणि त्याच रोडवरती एक मोठासा खड्डा असतो. यांना माहिती नसतं की त्याच ॲम्ब्युलन्समध्ये हिला घेऊन जात आहेत म्हणून. आणि त्याच्यानंतर समोरून हे फास्ट जात असताना या लाईट्समुळे ॲम्ब्युलन्सवाल्याला तो खड्डा दिसत नाही आहे. पहिलंच तो लगबगीनं निघालेला असतो आणि त्या खड्ड्यामध्ये जोरात ॲम्ब्युलन्स आदळते. हॉस्पिटलमध्ये नंतर ते क्रिटिकल सिच्युएशन तयार होते आणि हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर तिथं सांगितलं जातं मित्रांनो की जे बाळ आहे ते क्रिटिकल परिस्थितीमध्ये आहे. मग आणि ते कशामुळं झालं हे पण डॉक्टर तिथं हे करतात की काहीतरी झालेलं असणार आहे, कशाचा तरी जोराचा झटका किंवा काहीतरी लागलेला असतो. तर त्या घरच्या जे लोक त्यांच्यासोबत असतात त्यांना माहिती असतं की नेमकं काय झालेलं आहे रोडमध्ये परत येत असताना. तेव्हा ते त्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरकडे जातात, ड्रायव्हरला ते दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा तो ड्रायव्हर सांगतो की समोरून एक पांढरे लाईट, मोठे पांढरे लाईट लावलेली गाडी आली आणि मला तो खड्डा दिसला नाही आणि त्या खड्ड्यामध्ये माझी ॲम्ब्युलन्स जोरात आपटली गेली आणि तेव्हाच हे काहीतरी झालेलं असेल, तर याच्यामध्ये माझी चूक काहीही नाही आहे, पण ते जे समोरून गाडी येत होती त्या गाडीनं जे लाईट लावले होते त्या लाईटमुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि जसंही हे लोक सांगतात की त्यांना कळतं की आपली त्या खड्ड्यापासून आपण पण नंतर गेलेलो आहोत आणि समोरून येणारी ॲम्ब्युलन्स आपल्यामुळे खड्ड्यामध्ये आपटली गेली आहे, तर तेव्हा मात्र त्यांचा बांध फुटतो. त्यांना कळतं की हे जे परिस्थिती आपल्यावरती ओढवली गेली आहे तर ही परिस्थिती कशामुळं ओढवली गेली आहे ते त्यांच्या ध्यानात येतं मित्रांनो. आणि ते नंतर त्यांच्या ध्यानात आल्याच्या नंतर ते त्या परिस्थितीला सामोरं जातात. उशीर झालेला असतो पण डॉक्टर थोडंसं अथक परिश्रम करतात. अशा प्रत्येक रोडवरती असं कोणी ना कोणी आपलं जवळची कोणाची बायको असू शकते, कोणाची बहीण असू शकते. तर शक्यतो होता होईल मित्रांनो तेवढं या गोष्टीला टाळायचा प्रयत्न करा. आपल्या इथं बघा, आपण म्हणतो की सरकारनं रोड व्यवस्थित केले पाहिजेत, पण सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जर रोड व्यवस्थित नसतील तर आपण कितीही चांगले लाईट लावले आणि जर समोरच्याचं जर नुकसान होत असेल आणि तो जर आपलाच निघाला तर त्याच्यानंतर कळतं की मित्रांनो रोडपेक्षा आपल्याला आपली सेफ्टी महत्त्वाची सर्वांची. तर त्याच्यासाठी थोडासा स्पीड कमी ठेवा आणि आपले हे जे मोठे मोठे लाईट आहेत ते लाईट लावणं टाळा मित्रांनो. तर दुसरी एक गोष्ट अशी सांगतो मित्रांनो, असंच एक नातू असतो. नातू थोडासा बाहेर जातो, बाहेरून घरी येण्यासाठी निघतो आणि त्याच्या पण गाडीला असेच पांढऱ्या कलरचे मोठे मोठे लाईट असतात. पण त्याच्या आजोबांना थोडंसं बाहेर जायचं असतं म्हणून त्याचे आजोबा टू व्हीलर काढतात आणि टू व्हीलर घेऊन घराच्या बाहेर पडतात. आणि जसंही हा नातू घराकडे येत असतो आणि आजोबा मात्र थोडंसं बाहेर जाण्यासाठी निघालेले असतात, पण आजोबांना वयामुळे म्हणा किंवा कशामुळे तर त्यांना ते समोरून येणाऱ्या पांढऱ्या लाईटमध्ये त्यांना काहीही दिसत नाही आहे आणि ते एका खड्ड्यामध्ये एका साईडला कुठंतरी पडले जातात आणि त्यांना फार लागतं. आणि हा घरी जातो. हा घरी गेल्याच्या नंतर घरच्यांना विचारतो की आजोबा कुठं गेलेत, आणि याला माहिती असतं की यार कोणीतरी तिथं पडलंय. याचं का तर प्रकाश मोठा असतो आणि थोडंसं दूर असल्यामुळं पण ते आजोबा आहेत हे त्याच्या ध्यानात येत नाही, का तर त्याचे आजोबा कधीही घराच्या बाहेर जास्त निघत नसतात आणि त्याच्यामुळं त्याच्या कधी ध्यानात पण येत नाही की ते आपले आजोबा असतील, म्हणून तो काही एवढं जास्त पाहत नाही आणि घराकडे लगबगीनं घराकडे जायला लागतो. खरं तर तशा ठिकाणी तर सर्वांनी मदत केली पाहिजे, पण तो मदत नाही करत. पण जसंही त्याला कळतं की आपण घरी गेल्याच्या नंतर आजोबांना विचारल्याच्या नंतर आजोबा बाहेर गेलेले आहेत हे जसं कळतं ना त्याला, <coughs> तर त्याच्या लवकर असं डोक्यामध्ये एक म्हणतो ना आपण की वीज चमकल्यासारखं होतं की अरे यार आपले आजोबा तर ते नसतील. आणि तो एवढं लगबगीनं गाडी काढतो आणि गाडी काढून परत येतो. जेव्हा परत येतो तर आजोबांना बघतो, आजोबा चांगले बरं चांगलंच आजोबांना लागलेलं असतं, काही लोक त्यांची मदत करत असतात आणि याला कळतं की आजोबांना लागले आपल्या आणि आजोबा पडले ते आपल्यामुळं पडले, आपल्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशामुळं पडलेत. जसंही त्याला त्या गोष्टी कळतात, त्याला समजतं की आपण आपली चूक काय झाली आहे. ह्या गोष्टी कळल्याच्या नंतर तो ओक्साबोक्शी रडायला लागतो, आजोबांची माफी मागायला लागतो. तर मित्रांनो, असंच आपले कधी वडील असतात, कधी आजोबा असतात, तर कोणीही असतं मित्रांनो, भाऊ असतो, तर असे भरपूर लोक असतात जे की आपण लोक जे लोक समजतो, पण खरं तर पाहायला गेलं तर भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. या जर सूत्रानं आपण जर वागत गेलो तर बऱ्यापैकी आपण सर्वांचीच परेशानी आपण कमी करू शकतो. तर बघा, विचार करा आणि आजपासूनच तुम्हाला जर वाटत असेल की आपण आपल्या गाडीला चुकीच्या लाईट लावल्यात तर त्या लाईट आपण बदला, ज्या रेग्युलर लाईट आहेत त्या वापरा आणि ज्या कंपनी फिटेड आहेत त्यांना तुम्ही हायबीमवर न वापरता त्या होता होईल तितकं लो बीमवर वापरा. जिथं टर्न आहे, जिथं ब्लाइंड स्पॉट आहे, जिथं समोर गाडी नसेल तिथं तुम्ही हाय बीमवरती वापरू शकता.
व्हिडिओ छान वाटला तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोपर्यंत या पांढऱ्या कलरच्या लाईट बंद नाहीत होत तोपर्यंत आपण लढा देत राहणार आहोत, तर सपोर्ट करा मित्रांनो.